मुंबई महाराष्ट्राला मिळवून देण्यात मोलाचं योगदान असो वा मुंबईवरती एक हाती सत्ता करणं असो, हे ज्यांना जमलं त्यांची ही गोष्ट. निडर, बेधडक, बेबाक बाळासाहेब ठाकरेंची ही गोष्ट. shivsena बाळासाहेबांनी स्थापन केली हे आपल्यापैकी कोणाला माहित नसेल तर नवलच एवढं म्हणावं लागेल. तर ही गोष्ट आहे महाराष्ट्राचा ढाण्या वाघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बाळासाहेबांनी shivsena स्थापन केली त्या काळची. महाराष्ट्र नेमका संयुक्त म्हणून नावारूपास आला होता आणि याच सत्तरच्या दशकात प्रबोधनकारांचा मुलगा बाळ ते बाळासाहेब ठाकरे हा प्रवास व त्यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेची कथा आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आपल्या आजूबाजूला निवडणुकीचं वातावरण असताना आपल्याला सतत पेपर, टीव्ही, फोनच्या माध्यमातून अनेक पक्षांबद्दल पाहायला मिळतं, पण पक्षाची स्थापना का, कधी, कशी आणि कोणत्या विचारधारेतून झाली हे आपल्याला बरेच वेळा पूर्णतः माहित नसतं. तर मराठी मनांवर अधिराज्य गाजवणाऱ्या शिवसेनेची स्थापना नक्की कोणत्या विचारधारेतून झाली, चला जाणून घेऊया. महाराष्ट्र स्थापनेच्या वेळी प्रबोधनकार ठाकरे यांचं मुंबई महाराष्ट्राला मिळवून देण्यात मोठं योगदान होतं. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात ते महत्वाचे नेते मानले जायचे. शिवसेनेचा लढा हा एवढा जुना आहे, मात्र संघटन यानंतर सुरू झालं. साधी सरळ राहणी, व्यंगचित्रांची आवड आणि बारीक अशी अंगकाठी असलेल्या प्रबोधनकारांच्या मुलाने अर्थात बाळ ठाकरे यांनी मराठी माणसांचा स्वतःच्या भूमीवरती हक्कासाठी लढा अगदी जवळून पाहिला होता. दादर हे मुंबईत अगदी सोयीच्या ठिकाणी पडतं, त्यामुळे संयुक्त महाराष्ट्राच्या अनेक चळवळींच्या बैठका या दादरला प्रबोधनकारांच्या घरी व्हायच्या. म्हणजेच अगदी चळवळीचं केंद्रस्थान हे ठाकरेंचं घर होतं असं म्हणायला हरकत नाही. अनेक योजनांची आखणी इथूनच झाली होती व पुढे एकोणीसशे साठ मध्ये मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला. त्या संयुक्त महाराष्ट्राच्या मुक्ती संग्रामाबद्दल नंतर बघू, त्या अगोदर जाणून घेऊया कसा झाला शिवसेनेचा जन्म. तर एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट ला दादरमध्ये अगदी अठरा लोकांच्या उपस्थितीत बाळ ठाकरे म्हणजेच प्रबोधनकार ठाकरे यांचे चिरंजीव यांनी shivsena या संघटनेची स्थापना केली. मात्र ही संघटना नक्की काय विचारातून निर्माण झालेली व का निर्माण झाली होती बरं? तर तसं बघायला गेलं तर एक मे एकोणीसशे साठ ला संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली खरी, मात्र मुंबईत बघावं त्या ऑफिसात, मग ते प्रायव्हेट असो वा सरकारी, तिथे फक्त दक्षिण भारतीयांची लोक कामासाठी होती. मराठी माणसांची कुवत असून देखील त्यांना काम मिळत नव्हतं. तेव्हा याच्यासाठी होता का अट्टहास मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा, असं बाळ ठाकरेंना वाटू लागलं. सुरुवातीला बाळ ठाकरे यांनी त्यांचे व्यंगचित्र साप्ताहिक मार्मिक यातून व्यंगचित्रांच्या माध्यमातून मराठी माणसाला जागृत करण्याचा प्रयत्न सुरू केला. अनेक मराठी लोक यावेळी मार्मिकच्या ऑफिसमध्ये त्यांना आपल्या निरनिराळ्या तक्रारी सांगायचे. यावर प्रबोधनकारांनी बाळ ठाकरेंना विचारलं, कुठवर असंच निराकरण सुरू ठेवायचं, मराठी माणसांचं संघटन करायला हवं.
तेव्हापासूनच मराठी माणसांसाठी काहीतरी करायचं असं बाळ ठाकरेंच्या मनात रुजू लागलं व संघटनेची खलबत दादरच्या त्यांच्या राहत्या घरी सुरू झाली. शेवटी तो दिवस उजाडला व प्रबोधनकार ठाकरे बाळ ठाकरेंना म्हणाले, बाळ कधी करणार आहेस सुरुवात? त्यावर बाळासाहेब ठाकरे म्हणाले, अजून नाव ठरवायचं बाकी आहे. यावर प्रबोधनकार ठाकरे रागावून म्हणाले, त्यात काय एवढा विचार करायचा, शिवरायांची सेना आहे म्हणूनच ही shivsena नाव असेल याचं. लवकरच कशाला, आताच करूया सुरुवात, असं म्हणत त्यांनी कोणाला तरी नारळ आणायला लावलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नारळ फोडून एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट ला अगदी अठरा लोकांच्या उपस्थितीत मराठी माणसांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या शिवसेनेची स्थापना झाली. प्रबोधनकारांच्या हस्ते शिवसेनेचे तक्ते देण्यात आले व दोन दिवसात दहा हजारहून जास्त नोंदण्या झाल्या. सव्वीस जून एकोणीसशे सहासष्टच्या मार्मिक मध्ये शिवसेनेचं बोधचिन्ह म्हणून डरकाळ्या फोडणारा वाघ छापण्यात आला. सोबत शिवराय होतेच. पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचं चित्र आणि मराठा तितुका मेळावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा हे वचन लिहिलं आणि मोठ्या अक्षरात मराठी माणसाच्या या संघटनेचं नाव छापलं होतं, shivsena. छत्रपती शिवाजी महाराज हे शिवसेनेचं आराध्य दैवत होतं. महाराज भवानी मातेचे प्रखर भक्त होते. वाघ हे भवानी मातेचं वाहन होतं, म्हणूनच शिवसेनेचं बोधचिन्ह वाघ असावं असं बाळासाहेबांच्या मनात आलं. वाघ म्हणजेच रुबाब आणि आक्रमकपणा. शिवसेनेचं सार व्यक्त करणाऱ्या या बोधचिन्हाला खुद्द बाळासाहेबांनी साकारलं होतं व पुढे पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह, पक्षाचं उमेदवार, पक्षाच्या नोंदी सर्व काही झालं आणि दिवस शिवसेनेच्या पहिल्या मेळाव्याचा आला, तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट आणि जागा होती सर्व सुपरिचित शिवाजी पार्क. मुंबई आणि महाराष्ट्रातल्या अन्य भागातून मेळाव्याला भरघोस प्रतिसाद मिळाला. शिवाजी पार्क अगदी खच्चून भरलं होतं. विशेष म्हणजे दादर रेल्वे स्थानकावरून शिवाजी पार्क कडे जाणारे रस्ते फुलून गेले होते. या मेळाव्यात मार्गदर्शन करताना प्रबोधनकार ठाकरे म्हणाले, ठाकरे कुटुंबाचा असलेला हा बाळ आता मी तुम्हाला आणि या महाराष्ट्राला अर्पण करतो. आणि तेव्हापासून बाळ ठाकरे असलेल्या एका साध्या सरळ महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणाऱ्या तरुणाचं रूपांतर निडर बेधडक अशा बाळासाहेब ठाकरेंमध्ये झालं. मराठी माणसांच्या हितासाठी स्थापन झालेल्या शिवसेनेची एक प्रादेशिक राजकीय पक्ष म्हणून वाटचाल होऊ लागली व पुढे वामनराव महाडिक हे विधानसभेवर निवडून गेलेले शिवसेनेचे पहिले आमदार होते. ते पोटनिवडणुकीत परळ मतदारसंघात निवडून आलेले. महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आलेले ते पहिले शिवसेनेचे सदस्य होते. एकोणीसशे सत्तर सत्तरच्या पोटनिवडणुकीत ते परळ मतदारसंघातून निवडून आले होते. शिवसेनेनं एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे सत्तर पर्यंत प्रजा समाजवादी पक्षासोबत युती ठेवली. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये काँग्रेस, एकोणीसशे बहात्तर मध्ये रिपब्लिकन पक्ष व मुस्लिम लीग, एकोणीसशे चौऱ्याहत्तर पर्यंत परत काँग्रेस, एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये दलित पॅन्थर, एकोणीसशे नव्वद ते दोन हजार एकोणीस मध्ये भाजप सोबत युती केली होती. एकोणीसशे एकोणनव्वद साली बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन व गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्ष शिवसेनेसोबत युती केली व एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्रात shivsena भाजप युतीचं सरकार अस्तित्वात आलं व शिवसेनेचे मनोहर जोशी हे महाराष्ट्रात शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री झाले.
दोन हजार चौदा मध्ये ही युती तुटली व दोन्ही पक्ष वेगवेगळे लढले, परंतु ते पुन्हा एकदा एकत्र आले व त्यांनी सरकार स्थापन केलं. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेचे अठरा खासदार निवडून आले व यानंतरच अनेक पदांवरून या दोघांमध्ये वादही झाला व ही युती पुन्हा तुटली. सेनेनं राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस सोबत महाविकास आघाडी स्थापन केली व बाळासाहेबांचे पुत्र उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे एकोणीसावे मुख्यमंत्री झाले. मात्र दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांनी पक्षातील चाळीस आमदारांसोबत बंड केलं व एकोणतीस जून रोजी महाविकास आघाडी सरकार पडलं. मात्र मराठी माणसांचा हक्क व मुंबईतील मराठी माणसासाठी सुरू केलेली शिवसेना आजही मुंबईत आपलं वर्चस्व दाखवतच आहे. सध्या महाराष्ट्रात दोन शिवसेना आहेत आणि सध्याच्या लोकसभा निवडणुकीनंतरही शिवसेना नक्की कोणाची हा प्रश्न कायम आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.